खूप त्रास द्यायचा मॅडम तो तिला. त्याच्यावर म्हणजे त्याला हे पण केलं, तिच्या वडिलांनी त्याला हे केलेलं, तर त्याला जे धमकवलेलं म्हणजे त्याला मारलेलं पण पोलिसांकडनं आम्ही नेलेलं. पण तरी तो म्हणजे तिला सतवायचाच. ती तिच्या पप्पांना सांगायची, तिच्या पप्पांनी पुन्हा त्याला सांगितलं की म्हणजे माझ्या मुलीची छेड काढू नको. म्हणजे तो नाही ऐकायचा. ती स्वतः म्हणजे अशी चांगली म्हणजे चांगली राहायची, ती शिक्षण करायची, कामाला जायची, पण हा तिला काय टॉर्चर करायचं ते माहिती नाही. ती सतत पप्पाला तिच्या सांगायची. पण ह्याने जे करायचं ते केलं. तिचे जसं तिला मारलंय ना, तसं लवकरात लवकर पकडून त्याला फाशीवर नेलं.
आरोपीवरती लवकरात लवकर आणि कठोर कारवाई करण्यात यावी एवढीच.
अ, एकंदरच दोन हजार एकोणीस मध्ये देखील अ, त्या आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आला होता.
तो माझ्या मुलीला खूप त्रास द्यायचा म्हणून आम्ही त्याच्यावर पॉक्सो गुन्हा दाखल केला.